नाव काय?
दीदी, माझं नाव Mahesh Chavhan आहे.
सर, तुम्ही कुठे राहता?
भैया, मी माझ्या इथे जवळच गाव आहे, ज्याचं नाव आहे भाटंबा तांडा, तिथे राहतो.
सर, तुम्ही किती वर्षापासून काम करता?
दीदी, मला यावर्षी 22 वर्ष पूर्ण होतात नोकरीला.
सर, तुमच्या कामाचं स्वरूप काय आहे?
भैया, मी लहान मुलांना आणि विद्यार्थ्यांना लिहायला, वाचायला, बोलायला आणि वेगवेगळ्या संख्याज्ञान वाचन शिकवतो त्यांना.
सर, तुम्हाला काम आवडत का?
हो दीदी, मला माझं काम खूप आवडते. मला विद्यार्थ्यांना लिहायला, वाचायला, शिकवायला खूप आवडते.
सर, लोक तुमच्याशी कसं वागतात?
दीदी, लोक तर खूप छान वागतात माझ्याशी, माझा आदर करतात, सन्मान करतात.
सर, तुमच्या आठवणीचा एक प्रसंग सांगा.
दीदी, आता माझ्या या 22 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये माझा एक विद्यार्थी शिक्षक झाला, याचा मला खूप आनंद आहे.
सर, तुम्हाला लहानपणी काय व्हावं वाटायचं?
दीदी, मला लहानपणी पोलीस व्हावंसं वाटायचं, पण मी मोठा झालो की शिक्षक झालो.
सर, तुम्ही आम्हाला संदेश द्याल का?
दीदी, मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की खूप शिका आणि खूप मोठं व्हा. Thank you.